छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था कांचनवाडी येथे जागतिक स्तरावर ड्रोन प्रशिक्षणाची वाढती मागणी आणि भारतातील वाढत्या ड्रोन क्षेत्रातील पार्श्वभूमी लक्षात घेऊन भारत सरकारच्या नागरी विमान वाहतूक महासंचालनालयातर्फे जिल्ह्यातील पहिले रिमोट पायलट प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात आलंय आणि हे मान छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेला मिळालंय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पहिले प्रशिक्षण केंद्राची स्थापना झाल्यानं ड्रोन टेक्नॉलॉजीमध्ये व्यवसाय करणाऱ्या तरुण पिढीला रिमोट पायलट प्रमाणपत्रामुळे ड्रोन प्रशिक्षण करिअर करण्याची आणि रोजगाराची संधी मिळणार आहे. या प्रशिक्षणात केंद्रामार्फत मराठवाड्यातील तरुणांना ड्रोन हाताळण्याचे प्रशिक्षण देऊन ड्रोन चालवण्यासाठी नागरी विमान वाहतूक महासंचालनालय मार्फत परवाना देखील देण्यात येणार आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष रणजित मुळे, सचिव पद्माकर मुळे आणि विश्वस्त समीर मुळे यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. तसेच प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत देशमुख, छत्रपती शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश डोंगरे, मनुष्यबळ विकास व्यवस्थापक अनिल तायडे आणि जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, उपप्राचार्य डॉक्टर देवेंद्र भुयार यांनी कौतुक करत संपूर्ण संस्थेसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगितलंय. छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था कांचनवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे रिमोट पायलट प्रशिक्षण केंद्राची मान्यता घेण्यासाठी डॉक्टर राजेंद्र शिंदे, प्राध्यापक संजय कुलकर्णी, प्राध्यापक सचिन लहाने, शिमल शास्त्रशू, प्राचार्य युवराज नरवडे आणि रवींद्र घाटे यांनी परिश्रम घेतले.